नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. नवी मुंबईतील प्रकल्पग्रस्तांनी गरजेपोटी बांधलेली घरे नियमित होण्याचा मार्ग मोकळा होणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानंतर नगर विकास विभागात स्थानिक भूमिपुत्र आणि सिडको अधिकाऱ्यांची संयुक्त बैठक. खासदार नरेश म्हस्के यांची वचनपूर्ती. नवी मुंबईतील प्रकल्पग्रस्तांनी गरजेपोटी बांधलेली घरे नियमित करण्यासाठी 2 वर्षापूर्वी शासन आदेश निघूनही अडचणी येत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याची दखल घेऊन तात्काळ बैठक घेण्याचे आदेश दिले होते. खासदार नरेश म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली नगर विकास विभागात सिडको अधिकारी आणि स्थानिक भूमिपुत्र यांची संयुक्त बैठक होऊन चर्चा करण्यात आली. अंतिम मसुदा आता लवकरच मुख्यमंत्र्यांकडे सादर केला जाणार असल्याचे बांधकाम नियमित होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. नवी मुंबई, रायगड जिल्ह्यातील पनवेल, उरण या तालुक्यातील अनेक गावांमधील भूमिपुत्रांनी गरजेपोटी रहिवास प्रयोजनार्थ बांधकाम केली आहेत. मात्र ही बांधकामे अनधिकृत म्हणून गणली जात आहेत. ही बांधकामे नियमित करण्यासंदर्भात 25 फेब्रुवारी 2022 आणि 7 डिसेंबर 2022 रोजी राज्य शासनाने धोरणात्मक निर्णय घेतला होता. 2 वर्षे झाली तर निर्णयाची अंमलबजावणी करताना अनेक अडचणी सिडको प्रशासन आणि भूमिपुत्रांना येत आहेत. स्थानिक लोकप्रतिनिधी, प्रकल्पग्रस्तांनी या संदर्भात राज्य शासन, सिडको यांना अनेक निवेदनं, अर्ज, सूचना केल्या आहेत. तसेच शासनाने सिडको प्रशासनाला सुस्पष्ट प्रस्ताव सादर करण्याच्या सूचनाही वेळोवेळी केल्या आहेत. खासदार नरेश म्हस्के यांनी सुद्धा लोकसभा निवडणुकीतील प्रचारादरम्यान प्राधान्याने हा प्रश्न सोडवण्याचे आश्वासन प्रकल्पग्रस्तांना दिले होते. प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न सोडवण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशान्वये आज नगर विकास विभागात नगर विकास विभागाचे प्रधान सचिव असीम गुप्ता यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला खासदार नरेश म्हस्के, सिडकोचे उपाध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल, शिवसेना उपनेते विजय नाटा, शिवसेना जिल्हा प्रमुख विजय चौगुले, माजी नगरसेवक शिवराम पाटील, किशोर पाटकर, स्थानिक शिवसैनिक व भूमिपुत्र उपस्थित होते. बैठकीत बांधकामे नियमित करण्यासंदर्भातील धोरणाबाबत चर्चा करण्यात आली. काही सूचना करण्यात आल्या. स्थानिक भूमिपुत्रांना कोणताही त्रास न होता बांधकामे नियमित करण्याबाबतचा प्रस्ताव तयार करण्यात येणार आहे. हा प्रस्ताव तात्काळ मुख्यमंत्र्यांकडे अंतिम मंजुरीसाठी पाठवण्यात येणार असल्याचे बैठकीत सांगण्यात आले. गेली अनेक वर्षे हा प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न प्रलंबित होता. आता लवकरच शासन आदेश निघून बांधकामे नियमित होतील असा विश्वास खासदार नरेश म्हस्के यांनी या प्रसंगी दिला.